श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. बाळूमामा म्हणत आहेत, अरे बाळा, उद्याचा दिवस हा तुझ्यासाठी आहे. उद्या तुझे नाव चमत्कारासाठी आहे. तुझ्या परिस्थितीची देवाला जाणीव आहे. पडद्यामागे काय चालले आहे हे जर तुम्ही पाहू शकत असाल तर तुम्ही देवाला नाचून ओरडून गौरव द्याल. परमेश्वर अलौकिक तुमच्या जीवनामध्ये वावरत आहे. तुम्ही एका नवीन हंगामात प्रवेश करत आहात, जिथे सर्व काही तुमच्या मार्गावर जाण्यास सुरुवात होईल. ही पण वेळ आहे. तुमच्याकडे पुरेसे धडे आहेत. तुम्हीही चांगल्या प्रकारचे काम केले आहे. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जीवनात तू खूप कठीण संकटावर मात केलीस. खूप वाईट परिस्थितीत असतानाही तू माझ्यावर खूप विश्वास ठेवलास. तू कधीच हार मानली नाहीस. तुम्ही प्रार्थना केली. तुमचा या प्रार्थनेवर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की पहा. बाळूमामा आज तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या बाळा, तू नवीन वर्षामध्ये प्रवेश करत आहेस, तर माझी आज तुला आज्ञा आहे की तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठर. अरे बाळा, आता माझा आशीर्वाद आणि माझी कृपा मुख्य मार्गाने तुझ्याकडे येण्याची वेळ आली आहे. तुझे आयुष्य आता सकारात्मक वळण घेणार आहे. जेव्हा देव तुमच्या जीवनावरील आशीर्वाद सोडतो आणि प्रक्रिया करतो तेव्हा तुम्हाला खूप अनुकूलता मिळेल. तुम्ही कुठेही गेलात तर तुमची वाढ होईल, कारण ते तुमच्या आजूबाजूच्या गोष्टीबद्दल नाही, तर ते तुमच्या अंतर्मनात काय आहे याबद्दल आहे. देवाचे आशीर्वाद कोणत्या बाह्य शक्तीने किंवा तांत्रिक मंत्राने काढून टाकले जाऊ शकत नाहीत. जर तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा. प्रत्येकाने नवीन वर्षानिमित्त आपले संदेश शेअर करा आणि घराघरामध्ये बाळूमामांचे सेवेकरी घडावेत असा संकल्प करा. तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि बाळूमामांची कृपा कायम तुमच्यावर राहील. मामा म्हणतात, माझ्या बाळा, बघ, मी तुझ्यासमोर एक दार उघडे ठेवले आहे, ते कोणीही बंद करू शकत नाही.
परमेश्वर आज तुम्हाला म्हणत आहे, मी तुमच्यासाठी खूप दिवसापासून बंद असलेले दरवाजे उघडे करणार आहे. तुमच्या आयुष्यात खूप चमत्कार घडतील. उपचार आणि पुनर्संचयित केले जात आहे. तुमचे उत्पादकता आणि समृद्धीचे सर्वात मोठे दिवस क्षितिजावर आले आहेत. तुमच्यावर पुन्हा हसण्याची वेळ आली आहे. हे विसरू नका की तुम्ही यामध्ये एकटे नाही आहात. मलाही तुमची मदत करू द्या, कारण माझे देवदूत आधीच तुमच्या सोबत आहेत. आराम करा आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. नेहमी सकारात्मक विचार करा. कुठलंही काम करत असताना प्रामाणिकपणे करा. मी सदैव तुमच्या पाठीशी उभा असेल. माझ्याकडे तुमच्यासाठी आश्चर्यकारक योजना आहेत. खरं तर म्हणूनच तुम्हाला पुन्हा एकदा उत्साही होण्याची गरज आहे, कारण माझ्याकडे तुमच्यासाठी असलेल्या योजना तुम्ही कधीही विचारू किंवा विचार करू शकता त्यापेक्षा अजून काही जास्त आहे. अजून सर्वोत्तम यायचे आहे. तुमच्या जीवनात पुढील दरवाजे उघडल्यामुळे तुम्हाला अशा परिस्थितीत आणले जाईल की तुम्हाला कर्ज घेण्याची गरज पडणार नाही, भीक मागावी लागणार नाही किंवा कशासाठीही संघर्ष करावा लागणार नाही. तुम्ही यशाच्या आणि सर्वात मोठ्या पुण्याच्या शिखरावर आहात. तुमच्या आणि फक्त तुमच्या नशिबाविरुद्ध बोलण्याचा प्रत्येक आवाज बंद केला जाईल. जीवनात तुम्ही मजबूत आणि धैर्यवान व्हा. छोट्या छोट्या गोष्टीला घाबरू नका, घाबरू नका. हेच आज माझी आज्ञा आहे, कारण तुमचा परमेश्वर तुमच्या सोबत आहे. तो तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाही. मामा म्हणतात, तू अत्यंत आशीर्वादित आणि अत्यंत अनुकूल आहेस. तुमच्या मनाविरुद्ध उभारलेले कोणतेही हत्यार यशस्वी होणार नाही. जीवनात कोणतीही अडचण राहायला आलेली नसते, कोणतेही संकट ते राहायला आलेले नसते, हे जीवनात कळून आले. खंबीर आणि धैर्यवान राहा, कारण तुमचा देव, तुमचा परमेश्वर तुमच्या पाठीशी आहे.
तुमच्या जीवनात असे काही प्रसंग येतात, त्याने काहीच होत नाही. परमेश्वर तुम्हाला मोठ्या गोष्टीसाठी तयार करत आहे. तुम्हाला धैर्य, बळ, ताकद, शक्ती देत आहे. मामा म्हणतात, काळजी करण्याऐवजी मला प्रार्थना करा. हे देवा, हे परमेश्वरा, सुंदर दिवसासाठी तुला मनापासून धन्यवाद. तुमच्या निशर्त प्रेमाबद्दल धन्यवाद. मी कुठल्याही अडचणीत अडकण्यापूर्वीच तू माझ्या मदतीला धावून आलास, याचा मला खूप आनंद आहे. तुमच्यासाठी एक चांगली बातमी येत आहे. हे तुमच्यासाठी एक लक्षण असेल की अलीकडे घडलेल्या सर्व गोष्टी असूनही तुम्ही आता प्रगतीच्या मार्गाने चालत आहात. तुम्ही तुमच्या उच्च शक्तीमध्ये पाऊल टाकत आहात आणि या प्रयत्नासाठी हे विश्व तुम्हाला प्रतिफळ देत आहे. स्रोत आपल्याला आपल्या स्वप्नाचे जीवन प्रकट करण्यासाठी आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट प्रदान करतो. तुम्ही महानता प्राप्त करणार आहात असे जाणून पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जा. एक विशिष्ट व्यक्ती तुम्हाला आवडत नाही किंवा तुम्हाला ते समजत नाही म्हणून उदास होऊ नका. याची पुष्टी करण्यासाठी आपला संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे माझ्या आत्म्या, मला परमेश्वराने दिलेले आशीर्वाद आणि त्याचे सर्व फायदे तू विसरू नकोस. जो तुझ्या सर्व पापांची क्षमा करतो, जो तुझे सर्व रोग बरे करतो. आज आम्ही तुझ्या कृपेच्या सिंहासनाजवळ आहोत. दयाळू आणि दयाळू देवा, मी तुझा आणि तुझाच मौल्यवान पुत्र आहे. मामांच्या नामाने जो कोणी ही प्रार्थना पाहत आहे आणि आजारी आहे त्यांच्यासाठी बरे करण्याच्या चमत्कारासाठी, कुटुंबासाठी, मित्रासाठी, परिचितांसाठी, जे घरी, आश्रयस्थान किंवा रुग्णालयात आजारी आहेत त्यांच्यावर परमेश्वर कृपा करो. मामा, तुम्ही म्हणाले होतो, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्यासाठी सर्व काही शक्य आहे. आम्ही आमच्या शरीराला बरे करण्यासाठी हे प्रभू, मी तुला विनंती करतो, जर तुमची इच्छा असेल तर तुम्हीच मला शुद्ध करू शकता. धन्यवाद परमेश्वरा, कारण आम्हाला माहीत आहे की आमची प्रार्थना तू ऐकली आहेस.
आणि आमच्या जीवनात तू आम्हाला तुझ्या इच्छेनुसार सोडवशील, कारण राज्य, सामर्थ्य आणि गौरव हे तुझेच आहे. देवा, मला जीवन आनंदी दिल्याबद्दल, शांती आणि तारणाच्या योग्य मार्गात मला मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद प्रभू. मी तुझ्यावर प्रेम करतो. बाळूमामांचा हा आशीर्वादिक संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.